नमस्कार, मी Shrirang Godbole. स्वास्थ्यम या कार्यक्रमाची चौथ्या वर्षाची आज सुरुवात होती आहे आणि अमृतानुभव हा अ, कार्यक्रम आज सुरुवातीला आपण सादर करतो आहे आणि अ, हा कार्यक्रम अत्यंत औचित्यपूर्ण आहे. याचं कारण अ, ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे पन्नास वर्षापूर्वी ज्यांचा जन्म झाला त्यांची जयंती आपण साजरी करतो आहे आणि त्यांनी आपल्याला एक महान ज्ञान दिलेलं आहे आणि हा अमृतानुभव प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची अ, संधी स्वास्थ्यमच्या निमित्ताने आपल्याला मिळते आहे. स्वास्थ्यमचा मूळ उद्देश असा आहे की अ, आपल्या सर्वांचं या धकाधकीच्या काळामध्ये आयुष्य कसं निरामय होईल, आपल्याला शारीरिक मानसिक स्वास्थ्य कसं लाभेल याचा एक अ, तीनशे साठ अंशात स्वास्थ्यमध्ये विचार होत असतो आणि त्या दृष्टीने आपल्या सगळ्या संतांनी जी काही आपल्याला एक अ, ज्ञानपरंपरा आपल्यासाठी ठेवून दिलेली आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या आजच्या कार्यक्रमामध्ये आपण संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव यांच्यापासून अगदी बहिणाबाईंपर्यंत सर्व संतांनी आपल्याला आयुष्य कसं स्वास्थ्यपूर्ण असावं याचं जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा आढावा आपण या कार्यक्रमात घेणार आहोत. आणि मला असं वाटतं की हे दोन बिंदू आहेत, म्हणजे एका बाजूला स्वास्थ्य आहे आणि एका बाजूला Sant sahitya आहे. हे दोन बिंदू जोडण्याचा प्रयत्न आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो आहे आणि हे बिंदू अत्यंत स्वाभाविकरित्या जोडले जातात, त्यासाठी फार खटपट करायला लागत नाही, कारण सर्व संतांनी आपल्याला विविध मार्ग सांगितलेले आहेत की आपण स्वास्थ्यपूर्ण आयुष्य कसं जगू शकतो, त्याचे त्यांनी उपाय सांगितलेले आहेत. आणि माझी खात्री आहे की या निमित्ताने सकाळच्या वाचकांना, या प्रेक्षकांना, सगळ्यांनाच एक मार्ग सापडेल की आजच्या या धकाधकीच्या काळामध्ये जेव्हा आपलं सगळं जीवन हे अत्यंत तणावपूर्ण झालेलं आहे तेव्हा आपण पुन्हा एकदा या संत साहित्याकडे कसे वळू शकतो, त्यातनं आपण काय घेऊ शकतो आणि आपलं आयुष्य आपण सुखी, समाधानी आणि अत्यंत निरोगी असं कसं ठेवू शकतो, हा या कार्यक्रमाचा उद्देश मला वाटतं या निमित्ताने सफल होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.